श्री स्वामी समर्थ. आजचा हा प्रवास कोणत्याही चमत्कारी गोष्टीबद्दल नाही. हा प्रवास आहे तुमच्या आत दडलेल्या त्या आवाजाचा, जो कित्येक वेळा दबतो, हरवतो, पण स्वामींच्या चरणाशी पोहोचल्यावर पुन्हा बोलू लागतो. हे उपदेश त्या एका वाक्याभोवती गुंफलेला, काय चिंता करतोस, मी आहे ना. ही केवळ एक ओळ नाही, ही आहे स्वामींच्या आशेची अखंड ज्योत, जी काळोखातही श्वास घेत राहते. आजच्या या शब्दांच्या प्रवासात मी नाही बोलत, आज तुमच्याशी स्वतः श्री स्वामी समर्थ बोलणार आहेत. बस ऐकायचं आहे शांत मनाने, उघड्या हृदयाने आणि स्वतःला शोधायचं आहे त्यांच्या त्या शब्दातून. कारण ही वेळ आहे तुमच्यासाठी, ही वेळ आहे पुन्हा जगण्यासाठी, ही वेळ आहे स्वामींची अनुभूती घेण्यासाठी. कधी तुम्ही रस्त्याच्या कडेला थांबून आकाशाकडे बघितलं का? सगळं आयुष्य एका क्षणात फसल्यासारखं वाटतं. मनात काळजी, डोळ्यात पाणी आणि हृदयात घुसमट. आणि मग हळूच मनात एक हाक येते, कशाला चिंता करतोस, मी आहे ना. हे शब्द फक्त वाक्य नाहीत, ही तर आशेची दिशा आहे, ही तर कृपेची हमी आहे, ही तर स्वामी समर्थांच्या आंतरिक हाक आहे. स्वामी समर्थ हे केवळ देव नाहीत, ते अनुभव आहेत. जेव्हा सगळी दारं बंद होतात, तेव्हा ते आपल्यासाठी एक गुप्त दरवाजा उघडतात. जेव्हा सगळे पाठ फिरवतात, तेव्हा ते आपल्या पाठीशी उभे राहतात. आणि जेव्हा आपण स्वतःवरही विश्वास उडून जातो, तेव्हा ते आपल्या मनात दबक्या आवाजात सांगतात, अजून मी आहे ना. हे बोल फक्त संकटात उपयोगी नाहीत, हे बोल आपल्या प्रत्येक श्वासाला आधार देतात. कारण प्रत्येक माणसाच्या जीवनात अशी वेळ येते जेव्हा त्याला स्वतःचं जीवन असह्य वाटतं. नाती तुटतात, पैसा जातो, शरीर थकतं, समाज अपमान करतो, आत्मविश्वास गमावतो. आणि अशा वेळी जर कोणीतरी प्रेमाने सांगितलं, माझ्यावर सोड, मी आहे ना, तर माणूस पुन्हा चालायला लागतो, पुन्हा उठतो, पुन्हा लढतो. हेच तर स्वामींचं करिश्मा आहे. स्वामी समर्थ यांचा हा उपदेश, मी आहे ना, हे केवळ धीराचे शब्द नाहीत, ही एक गूढ शक्ती आहे, जी आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. ज्यावेळेस आपल्याला वाटतं की आता काहीच होणार नाही, हे संपलं, मी एकटा पडलोय, त्या क्षणी आपल्या अंतर्मनातून येणारा आवाज, तोच तर स्वामींचा संदेश असतो. आणि स्वामींचा प्रत्येक संदेश म्हणजे पुन्हा नव्याने जगायला मिळालेली एक संधी.
कधी कधी स्वामी आपल्या डोळ्यांसमोर नसतात, पण त्यांच्या शब्दांची उष्णता आपल्या मनात जळत असते. काय चिंता करतोस? ह्या एका वाक्यात इतकी शक्ती आहे की एकटं माणूस पुन्हा उभं राहतं. जो रडत होता तो हसतो, जो गप्प बसला होता तो पुन्हा स्वप्न पाहायला लागतो, जो संपल्यासारखं वाटत होता तो पुन्हा वाटचाल करतो. स्वामी आपल्याला सांगतात की चिंता करणे हे निसर्गदत्त आहे, पण त्यात हरून जाणं हे दुर्बलतेचं लक्षण आहे. त्याऐवजी स्वामी म्हणतात, माझं नाव घे, मग बघ मी काय करतो ते. त्यांनी कधीही मोठमोठ्या प्रवचनात स्वतःला सिद्ध केलं नाही, पण त्यांनी सामान्य माणसांच्या अश्रूमध्ये, त्यांच्या वेदनामध्ये स्वतःला प्रकट केलं. कारण त्यांना मंदिर नाही, त्यांना हवं असतं मन, ते पण निखळ, शुद्ध आणि प्रेमळ असं मन. मी आहे ना या वाक्याची अनुभूती ज्याने घेतली आहे तोच खरा भक्त आहे. कारण जिथे सगळी आशा संपते तिथं ही एक हाक सुरू होते. आणि हीच जी अजरामर शक्ती आहे, जी प्रत्येक पावलावर आपल्याला सांभाळते, ती शक्ती पुस्तकात नाही, ती अनुभवात आहे. ही अनुभूती तुम्ही तुमच्या रडण्यामध्ये घेतलेली असते, तुमच्या शांत रात्रीत, तुमच्या प्रश्नात, तुमच्या हतबल नजरेत. स्वामींनी कधीही मोठेपणा गाजवला नाही. ते सामान्यांमध्ये असामान्याची जाणीव देणारे होते. म्हणूनच तर स्वामी समर्थ सांगतात, तुझी काळजी मी करतो, तू माझं नाव घेत जा. आणि खरंच, फक्त त्यांच्या नावाचा उच्चार जरी केला तरी काळीज हलकं होतं, डोळे ओले होतात आणि एक अनामिक शांतता मनात उतरते. तुम्ही कितीही संकटात असाल, कितीही चुकलात, कितीही गडबडीत असाल, फक्त थांबा, डोळे मिटा आणि एकदा म्हणा, स्वामी समर्थ. आणि त्यांना असं आहे तसं बोलू द्या. काय चिंता करतोस, मी आहे ना. आजचा हा दीर्घ प्रवासाचा शेवट जवळ येतोय, पण स्वामींचं मार्गदर्शन कधीच संपत नाही. आज तुमचं मन जर थोडंसं शांत झाले असेल, डोळ्यात थोडंसं पाणी जमलं असेल आणि हृदयात कुठेतरी पुन्हा जळू लागलेली आशेची ठिणगी जाणवली असेल, तर समजा स्वामी तुमच्याशी बोलले. स्वामींच्या त्या एका वाक्याने, मी आहे ना, तुमचं आयुष्य बदलू शकतं. जग कितीही बोलू द्या, परिस्थिती कितीही बिघडू द्या, पण आजपासून रोज सकाळी आणि रात्री एकदा तरी स्वामींना सांगा, स्वामी, आता सगळं तुमच्यावर सोडलंय, कारण तुम्ही एकटे नाही आहात. स्वामी समर्थ तुमच्यासोबत आहेत, आत्ता, इथे आणि आयुष्यभर. जाता जाता फक्त एकच सांगायचं आहे, जय जय रघुवीर समर्थ. भिवू नकोस, स्वामी समर्थ सदैव तुझ्या पाठीशी उभे आहेत.